राज ठाकरे यांनी फक्त की दोनशे त्यांनी एकत्र असता राज ठाकरे माझ्या माहितीप्रमाणे नुकतेच परदेशातून आलेले आहेत बराच काळ ते परदेशात होते त्याच्यामुळे या राज्यामध्ये काय चाललंय समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागेल काही दिवसापूर्वी त्यांनी महाराष्ट्राचे आणि मराठी माणसाचे शत्रू नरेंद्र मोदीजी आणि अमित शहाजी यांना बिनशर्ट पाठिंबा दिला होता बिनशर्ट म्हणजे शर्ट काढून उघडा पाठिंबा दिला होता असं उद्धवजीने तेव्हा सांगितलं म्हणजे बिनशर्ट पाठिंबा दिला जणू काय महाराष्ट्रावरती फार मोठे उपकार करण्यासाठी मोदी आणि शहाचा जन्म झालाय ज्या मोदी शहाना महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही असं ते म्हणाले होते त्याला दिन शर्त पाठिंबा दिला सगळा आणि आता फक्त एका महिन्यात त्यांची भूमिका बदलते आणि ते दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे पंचवीस काय त्या काय त्या जागा लढणार आहे हे आश्चर्यकारक आहे म्हणजे पण हा त्यांचा पक्ष आहे त्यांच्या भूमिका आणि महाराष्ट्राच्या विधानसभेत अपशकून करण्यासाठी महाराष्ट्राच्या स्वाभिमानी पक्षांना ती पावलं उचलली जात पावल आहेत का हे पाहावं लागेल अर्थात याच्यावरती फार काही बोलण्याचा अर्थ नाही काही पक्ष काही काही संघटना का व्यक्ती सतत महाराष्ट्राच्या विरोधी भूमिका घेण्यासाठी निर्माण झालेली आहे एकत्र असते तर पक्ष टिकला असता कोणाचा पक्ष टिकला असता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापेक्षा जास्त मजबूत आहे म्हणून म्हटलं ते परदेशामध्ये होते खूप काळ ते खूप काळ परदेशात राहिल्यामुळे त्यांना इकडलं परिस्थिती माहीत नाही राष्ट्रवादी पक्षानं शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं कधी नवे इतकं मोठं यश मिळवलं आहे हे पक्ष टिकल्याच लक्षण आहे कार्यकर्ते जागेवर असल्याचं लक्षण आहे आणि लोकांनी भरभरून मतदान केल्याचं लक्षण आहे आठ लोकसभेच्या जागा जिंकणं माननीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली लहान गोष्ट नाही त्याचप्रमाणे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांचा पक्ष आणि चिन्ह पळवून सुद्धा आम्ही महाराष्ट्रामध्ये ताकतीनं उभे राहिले आमचेही पक्ष शिवसेना ताकतीनं उभे आहेत आणि आम्ही नऊ जागा जिंकलो खूप अभ्यास करावा लागेल या राज्याचा त्याला